आता एक इथे जादूचा प्रयोग म्हणा तुम्ही मी करून दाखवतो तुम्ही बघा फक्त की हा जो मार्केटमधून पाईप आणलाय ना याला मी काय करतो की एक पकड याला एक बारीकशी कट देतो ठीक आहे हा बघा एवढा कट दिलाय साधारणपणे आणि तेवढाच कट आपल्या पाईपाला पण देतो आता तुम्ही काय करा याला फाडा याला फाडा याला फाडा फाडा तुमच्या पद्धतीने काय झालं इझिली एकदम कागदासारखा फाटला मध्ये मी एक व्हिडिओ टाकली होती की ही जी ही ते ही ते की लाइनिंग आहे हिचा काही उपयोग नसतो ते इथे सिद्ध झालं बघा की लायनिंगमुळे पटकन फाटला आणि क्वालिटीमुळे पण फाटला तो तर एकदम कागदासारखा फाटतो फाटतो जमत नहीं है, याला पकड़। आता इथे पकडायला जमत नाहीये याला पकड आता बघा हे बघा फाटला फाटला आता तुम्ही याला फाडला होता तेवढीच ताकद याला लावा आणि फाडाभर फाटतोय का खोट बोलू नका बरं लोक तेही कमेंट करतील की तुमचा माणूस होता तर तुम्हाला पण जर ही टेस्टिंग करायची असेल तर तुम्ही जळगाव येऊ शकता तुमच्या हाताने चेक करा